मग त्यांनी आग्रह केला विठ्ठलपंतांना की तुम्ही आजही माझ्या घरी राहा, की मला ह्या देवादिकाच्या गप्पा तुमच्याकडून अजून ऐकायच्या आहे. आग्रह केल्यामुळं ते राहिले. राहिल्यानंतर त्यांच्या ते कसं जुळलं माहीत नाही, पण त्यांनी ठरवलं की आपली रुक्मिणी विठ्ठलपंतांना द्यायची. आणि ते देवाकडूनच असणार हो, की बा आता हे कसं घडवायचं. आणि ते घडून आलं. आणि मग जेव्हा लग्न हे सगळं पंढरपुरात काय वाजात गाजात, सोन्याच बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याच बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याच बाशिंग लगीन देवाच लागत. आज आवाज थोडा चालत नाहीये, वरच घ्यायचं म्हटलं की टाइम झाला का? झाला का? आणि खाली खाली आवाज घेतला म्हणजे थोडं येत नाही ना, असं होतं ना. राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवर, छापून पत्रिका दिल देशो देशावर, दिल्या देशो देशावर. टाळ मृदुंग ही कसे हर्षान वाजत, कसे हर्षान वाजत, सोन्याच बाशिंग लगीन देवाच लागत. असा आवाज चालत नाहीये, पण अशी थोडी थोडी तिथं असं ती उपमा दिली ना की बरं वाटतं, दुसरं काही नाही. आणि मग हा विवाह संपन्न झाला आणि हळूहळू कसा तरी ओल्या मातीतून सुक्या मातीतून संसार चाललाच होता, पण विठ्ठल पंतांचं लक्ष काही संसारात लागत नव्हतं. त्यांना तेच डोक्यामध्ये संन्यास घ्यायचा, अभ्यास करायचा, तीर्थयात्रा करायची, मला पैठणला जायचं. आणि असं एक म्हणतात की स्त्रीजवळ बायकोजवळ तेच तेच बोललं की म्हणते जा तुला कुठं जायचं, अशी वैतागून थोडं असं केलं. आणि एक दिवस विठ्ठल पंतांनी निर्णय घेतला आणि अक्षरशः विठ्ठल पंत आपला संसार सोडून पैठणला गेले. इकडे रुक्मिणीचं म्हणजे असं झालं, मनाची जी हालचाल अशी झाली की बस पहाटेपासून सूर्य उगवल्यापासून दुपार झाली, संध्याकाळ झाली, सूर्य मावळला, रात्र गेली, दुसऱ्या दिवशी ही पहाट झाली. आणि मग जेव्हा तिला कळलं की आपले पती आता येणार नाही, त्यांनी त्यांचा जो मार्ग निवडलेला आहे त्या मार्गाला, तेव्हा अशी सोय नव्हती ना, गेला लगेच विमानाने, गेला लगेच ट्रेनने बघायला, तेव्हा असं नव्हतं. मग ते थांबावंच लागायचं, वाट बघावंच लागायची. वाट बघण्यामध्ये खूप मजा असायची तेव्हा, वेगळंच होतं ते. आता लगेच व्हॉट्सअपला पण ते वाट बघण्याला पत्रांची वाट बघायचं आपण, किती मजा असायची. अक्षरशः अडाणी बाया त्या पोस्टमनकडून वाचून घ्यायच्या. आणि ज्ञानेश्वरीचं म्हणजे ते एक मोठं हे आहे बरं का, वाचायला येत नाही पण असे असे बोट ठेवून सुद्धा, असं तिला ते प्रांगत नाही की काय लिहिले ऐकून आणि असं बोट ठेवून, एवढं ज्ञानेश्वरी ग्रंथाचं महत्व ते पण आहे. मग पुन्हा इकडे जेव्हा ती वाट बघतच राहिली, आता तिला समजलं की ते हे तिकडे गेले. तिकडे गेल्यानंतर जेव्हा त्यांच्या गुरूंनी ते आता ते कुठले गुरु होते त्या गुरूंचं नाव मला इथे आठवत नाही, रामानंद गुरु असतील किंवा श्रीपाद गुरु असतील. तर जेव्हा त्यांनी असं सांगितलं की ह्या इथे शिक्षण घेताना संन्यास घेतलेला असावा, पण संन्यास म्हणजे काय याची व्याख्या ज्याला कळली आहे तो खरा माणूस. संन्यास म्हणजे काय, भौतिक सुखामध्ये अडकायचं नाही, कोणाच्या पापामध्ये अडकायचं नाही, चुकून जरी पाप झालेला असला आपल्याकडून म्हणजे ते जे वेगळ्या गोष्टी आहेत त्याला संन्यास म्हणायचं. आणि इकडे तर यांनी लग्न पण केलं होतं आणि लग्न सोडून संसार सोडून पुन्हा संन्यास घ्यायला गेले होते. असं ऐकल्यानंतर तरी सुद्धा विठ्ठल पंतांनी त्यांचं थोडं तिथे नाव चेंज करून निरंजन नाव सांगितलं की काय वेगळं नाव सांगितलं त्यावेळेला, आणि तिथे शिकू लागले. मग त्यांच्या गुरूंचं सुद्धा तसंच होतं. काही दिवस गेले की तीर्थयात्रा करणे. तीर्थयात्रा करण्याचा अर्थ असा आहे की आपण जी भक्ती पोचवते, आपण जे ग्रंथ लावतो सगळीकडे घराघरात, ते गावागावात पोचतंय का, त्याचं काही संकलन होतंय का, ते लोक जोपासतात का, देवाची भक्ती चालू आहे का. समजा आपण गावची जत्रा असते आपली, त्या जत्रेचा किती आनंद असतो. हनुमान जयंती तर जवळजवळ बहुतेक गावांनी साजरी केलेली असते. हे सगळं बघायसाठी त्यावेळेला तीर्थयात्रा असायची की हे चाललंय का गावांमध्ये, हे सगळं. ते हे पुन्हा आळंदीला आले. आळंदीला आले असताना मग तिथे असं गवगव झाला की कोणतरी महान साधू आलेला आहे आणि चला आपण सगळे बाया आपण सगळ्या दर्शनाला जाऊया. आणि त्यावेळेला एकत्र अशा दर्शनाला जायचं. ते आपल्या रुक्मिणी मातेने ऐकलं, विठ्ठल पंतांच्या बायकोने ऐकलं आणि तिलाही वाटलं की चला आपणही दर्शन घेऊया, काय आशीर्वाद ते देईल तर देईल. आणि गेली ती सगळ्या बायकांबरोबर. तिथे गेल्यानंतर त्याने आशीर्वाद दिला, पुत्रवती भव. आता आपले मिस्टर तर तिकडे जाऊन बसलेत आणि कसं काय पुत्रवती भव म्हणे, का जाऊन त्याला लागतं तुम्ही फांदी उगायच्या अपेक्षा करते आणि काय झालं? तर म्हणे असं असं आपलं आमचा विवाह झालेला आहे, पण माझे पती असे संन्यास घ्यायला गेले की काय करायला गेले, पण गेले.